नमस्कार, मी राजू कांबळे, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष, कळमनुरी. अत्यंत विशेष बाबीवरती आज मी ऑनलाईन आलेला आहे. अमेझॉन ॲप या देशामध्ये अत्यंत फेमस असलेले ऍप्लिकेशन आहे, ऑनलाईन शॉपिंग सेंटर आहे. परंतु आम्ही वंचित बहुजन आघाडी संपर्क कार्यालयासाठी वोल्टसची वॉटर डिस्पेन्सर मशीन, म्हणजे साधं गरम थंड पाणी आणि एक छोटं फ्रीज त्यामध्ये ऍड येते, अशी एक मशीन आम्ही जवळपास दहा हजाराची कार्यालयासाठी मागितली होती. परंतु अत्यंत धक्कादायक, जेव्हा आम्ही पॅकिंग उघडली त्या पॅकिंगमध्ये आम्हाला लाकडाचे तुकडे, घाण कचरा, प्लायवूड, त्यानंतर हे फुटलेलं स्पीकर आणि अत्यंत या शॉपिंगमध्ये आम्हाला अत्यंत फसवणूक आमची झालेली आहे. त्यामुळं मी माझ्या वतीने सामान्य नागरिकांना आवाहन करतो की अमेझॉन वरतून खरेदी करत असताना, ऑनलाईन ऍप्लिकेशनमध्ये कोणतीही साहित्य वस्तू मागवत असताना गांभीर्याने आपण त्यामध्ये डीलर चेक करावा, अमेझॉन कस्टमर केअरशी बोलावं, जेणेकरून अशी फसवणूक होणार नाही. आपण इथं बघत असाल ते अत्यंत अ, फसवणुकीचं काम अमेझॉननं अ, केलेलं आहे. त्यामुळे तर आम्ही अमेझॉनवर तक्रार देखील टाकलेली आहे आणि त्यामध्ये याचं रिफंड सुद्धा आम्ही मागितलेलं आहे. त्यामुळे अत्यंत फसवणुकीचा आणि धक्कादायक प्रकार हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यामध्ये झालेला आहे. त्यामुळे माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की अत्यंत सावधगिरीने अमेझॉनवरतून यापुढे आपण अ, खरेदी करावी, असं आवाहन मी सर्वसामान्य नागरिकांना करत आहे.